नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतमालात होणारे बदल रोजच्या रोज आपल्याला पाहायला मिळतील. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचावन्न ते साठ रुपयापासून आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती वाटाण्याची आवक पाहायला मिळते. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. पापडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पापडासाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला पापडाचे दर पाहायला मिळतात. वालगावडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून आपल्याला वालगावडीचे दर पाहायला मिळतात. बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचावन्न रुपयापासून आपल्याला भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. बीटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून आपल्याला बीटाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर हिरव्या काकडीला देखील साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर हिरवा चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. तर हिरव्या चायना काकडीची आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला दरावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
गावरान गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गावरान गवारसाठी सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून आपल्याला गावरान गवारचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पस्तीस ते चाळीस रुपयापासून आपल्याला पुणेरी गवारचे देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. चवळी शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळी शेंगासाठी पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला चवळीच्या शेंगाचे दर पाहायला मिळतात. दोड दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दोडक्याचे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये दोन ते तीन दिवसापासून वाढलेले पाहायला मिळतात. कवळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोहळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून आपल्याला कोहळ्याचे दर पाहायला मिळतात. वांग्याची आवक या ठिकाणी पाहू पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस डांगरसाठी घसरण होताना पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्याचे दर पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार वांग्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून कारल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कारल्याच्या दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून जळगाव वांग्याचे देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती कोबीची आवक झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार कोबीचे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये अठरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी या ठिकाणी आपण आवक या पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत तर हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. कांदापात कांदापातची कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून कांदापातचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातचे दर जे आहे ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. मुळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीसाठी मुळ्यांसाठी साधारणतः पाच रुपयापासून ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर मुळ्यांसाठी पाहायला मिळते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून पालकचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून दर पाहायला मिळतोय. शेपूची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून शेपूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शेपूचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.
तर हलक्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते दोन रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. क्वालिटीबरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर पिवळी पडलेली कोथिंबीर आपल्याला पाहायला मिळते. तर दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते.